नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहोत गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनल. तर सन 2025-26 या शैक्षणिक सत्रामध्ये UDISE PLUS आणि स्टुडंट पोर्टल किंवा सरल हे दोन्हीही प्रणाली एकत्र झालेली आहे आणि या प्रणालीमध्ये या पोर्टलवर आपल्याला टीचर मॉडेल्स यामध्ये नेमके यावर्षी कोणकोणते बदल झालेले आहेत आणि आपल्याला काय बदल करायचे आहेत, यामध्ये टीचर स्टाफ असेल आणि नॉन टीचिंग स्टाफ असेल तर याची माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. जनरल प्रोफाईल शिक्षकांचं अपडेट करायचं आहे आणि जनरल सर्व माहिती, ट्रेनिंग वगैरे जे काही अपडेट असेल आणि नेमके कोणते बदल झालेले आहेत, हे बदल काय आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण जास्त उशीर न करता टीचर मॉडेल आपल्याला कसे अपडेट करायचे आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. कोणतंही एक ब्राउझर आपण ओपन करून या ठिकाणी आपण UDISE PLUS हे जे पोर्टल आहे हे पोर्टल आपण ओपन करूया. त्यानंतर आपण log in for all models याच्यावरती क्लिक करूया आणि आपलं जे राज्य असेल ते राज्य आपण या ठिकाणी निवडूया. राज्य निवडल्यानंतर गो या बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा डाव्या बाजूला टीचर मॉडेल म्हणून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर आपण याला लॉग इन करूया आणि डाव्या बाजूला बघा या ठिकाणी युजर नेम आहे, पासवर्ड आहे आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर आपल्या शाळेचा जो UDISE number आहे तो UDISE number आपण या ठिकाणी टाकूया. त्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर बघा हे डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. यामध्ये बघा आपल्या शाळेचं नाव येते, आपली शाळा कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे तीसुद्धा येणार आहे. यानंतर खाली बघा दोन टॅब या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, welcome to national teacher database, आपल्या शाळेचं नाव, UDISE क्रमांक या ठिकाणी दिसते आहे आणि एक आहे बघा teaching and non teaching VTP NSQF teacher DCF to fill the data हे एक टॅब आहे आणि दुसरं टॅब आहे ब्लॉक डिस्ट्रिक्ट MIS delete, तर ते आपल्यासाठी नाही आहे. तर या ठिकाणी हे जे डाव्या बाजूचं टॅब आहे क्लिक here, या ठिकाणी आपण गो म्हणूया, कारण आपल्याला शिक्षकांचं डाटा अपडेट करायचा आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी गो करणार आहोत. गो केल्यानंतर बघा हे असं डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. एकदम साधं आणि सोपं डॅशबोर्ड आहे. डाव्या बाजूला ह्या काही गोष्टी आहेत. Import staff, staff global search, view inactive Dropbox staff, list of inactive deleted staff, हे सर्व टॅब आहेत. तर आपल्याला या ठिकाणी काम करायचं नाही आहे, आपल्याला शिक्षकांचा डाटा हे अपडेट करायचा आहे. त्यामुळे आपण काय करणार आहे बघा, या ठिकाणी हे सर्व झाल्यानंतर क्लिक here for certification आपल्याला सुद्धा ते करायचं आहे. या ठिकाणी मागील वर्षीची ही माहिती आहे. तर आपल्याला 25-26 या शैक्षणिक सत्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी शिक्षकांची माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. तर खाली बघा रेग्युलर टीचिंग स्टाफ या ठिकाणी आपल्याला आकडा दिसतो आहे की आपल्या शाळेमध्ये किती रेग्युलर टीचर स्टाफ आहे. त्यानंतर नॉन रेग्युलर टीचिंग स्टाफ किती आहे हे सुद्धा या ठिकाणी दर्शवते आहे. आपण जर बघितलं तर total teaching staff in position A plus B यामध्ये बघा हे आपल्याला इनकम्प्लीट दिसते आहे. यामधलं एक टीचर अपडेट झालेला आहे, परंतु 6 टीचर या ठिकाणी अपडेट व्हायचे अजून बाकी आहेत, म्हणजे इनकम्प्लीट आहेत. टोटल 7 आहेत. त्यानंतर नॉन टीचिंग स्टाफ, जर जिल्हा परिषदची शाळा असेल तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नॉन टीचिंग स्टाफ बहुतेक नाही आहे, पण ज्या ठिकाणी हायस्कूल वगैरे आहे त्या ठिकाणी असू शकते, परंतु प्रायमरीला किंवा मिडलला या ठिकाणी टीचिंग स्टाफ नसेल म्हणून आपल्याला हे भरण्याची गरज नाही आहे. जर असेल तर आपण भरू शकता. तर आपल्याला यामध्ये पहा टोटल टीचिंग स्टाफ या ठिकाणी आपल्याला इनकम्प्लीट दिसते आहे, आपल्याला ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत बघा. तर आपण काय करणार आहे पहा, आणि इनकम्प्लीट या ठिकाणी 6 आहेत. तर मी बघा या ठिकाणी या 7 वरती क्लिक करतो आहे. तर काय करणार आपण या ठिकाणी बघा, एक शिक्षक या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे, यांचा डाटा कंप्लीट झालेला आहे म्हणून या ठिकाणी ग्रीनमध्ये दिसते आहे. आता मी बघा एक शिक्षकांचं आपल्याला जनरल प्रोफाईल, तर नंतर अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल, नंतर ट्रेनिंग अँड अदर डिटेल, हे जे तिन्ही टॅब आहे हे तिन्ही टॅब आपल्याला काय करायचे आहेत, कंप्लीट करायचे आहेत, अपडेट करायचे आहेत, नंतरच ते ग्रीन होणार आहेत. अशाच प्रकारचे सर्व शिक्षकांचे प्रोफाईल आपल्याला काय करायचे आहेत, अपडेट करायचे आहेत. चला तर आपण सुरू करूया. अगोदर जनरल प्रोफाईलला आपण क्लिक करूया. यामध्ये शिक्षकांची ही सर्व माहिती या ठिकाणी असेल. आपल्याला जर काही बदल यामध्ये झालेले दिसतील तर आपल्याला ते बदल आपल्याला करायचे आहेत. मोबाईल नंबर वगैरे बरोबर आहे का बघायचा आहे. त्यानंतर एज्युकेशन वगैरे ह्या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत आपल्याला. जर योग्य असेल तर हे सर्व माहिती आपण वाचून सर्व माहिती आपल्याला फिल करायची आहे. काही बदल असेल तर आपण ते बदल करून घ्यायचे आहेत. आणि खाली बघा, आता यामध्ये माझं काही बदल नाही आहे, त्यामुळे मी काय करणार या ठिकाणी जर डिसेबिलिटी असेल तर डिसेबिलिटी करायचं आहे. हे सर्व गोष्टी आपण चेक करायचं, सर्व एक एक टॅब आपण यामधला कॉलम चेक करायचा आहे. आणि पुढे आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये ईमेल ID सुद्धा आपल्याला टाकायची आहे जर नसेल तर. त्यानंतर आपलं क्वालिफिकेशन जे काय असेल, जातीचा संवर्ग असेल, त्यानंतर शालार्थ ID तीसुद्धा आहे की नाही बरोबर ते बघून घ्यायची आहे. या सर्व गोष्टी आपण बघूनच खाली अपडेट आपल्याला करायचं आहे. अपडेट केल्यानंतर बघा पुढचा पेज आहे बा या ठिकाणी अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल. आपलं कोणतं टाईप आहे टीचरचं या ठिकाणी ते आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आपण मिडलला आहे की अप्पर प्रायमरीला आहे ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी ओके करायचं आहे. जे असेल ते सब्जेक्ट कोणते आहेत, कोणकोणते विषय आपण शिकवतो आहे हे सर्व या ठिकाणी आपल्याला किती भाषा अवगत आहेत हे सर्व या ठिकाणी हे टॅब आपल्याला फिल करायचे आहेत. हे भरल्यानंतर खाली बघा whether the teacher on deputation in the school, म्हणजे तुमची डेप्युटेशन वगैरे झालेली आहे का, येस किंवा नो जे काय असेल ते आपण तुम्ही ते भरायचं आहे. Whether the teaching other school as guest control deputation, जर कोणी डेप्युटेशन वगैरे तुम्ही डेप्युटेशन वगैरे वगैरे आहे का तर ते येस किंवा नो तुम्हाला करायचं आहे. आणि सर्व झाल्यानंतर तुम्हाला अपडेट करायचं आहे. बघा अपडेट झाल्यानंतर आपण तिसऱ्या पेजवर आलो आहे. यामध्ये ट्रेनिंग अँड अदर डिटेल्सची जी माहिती आहे ही माहिती आपल्याला संपूर्ण भरायची आहे. या ठिकाणी आपले कोणती तुम्हाला काही ट्रेनिंगची गरज आहे का तर ते आपण या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर train a computer for use teaching, तुम्ही कॅम्प्युटरचं वगैरे तुमचं ट्रेनिंग वगैरे झालेलं आहे का, ट्रेनिंग रिसीव तुम्ही आता ट्रेनिंग तुम्हाला याची आवश्यकता आहे का, ह्या सर्व गोष्टी. त्याच्यानंतर working days spend on non teaching assignment, म्हणजे अशैक्षणिक कामाचे दिवस काही आहेत का हे या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अवगत असलेल्या भाषा कोणकोणत्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी तीन भाषा आपल्याला निवडायच्या आहेत, 1, 2 आणि 3 या ठिकाणी सर्व. त्यानंतर whether train safety and security and audit school for ensuring child safety, हे सुरक्षेविषयी या ठिकाणी विद्यार्थी सुरक्षेविषयी काही तुमचे प्रशिक्षण झालेले आहेत का. त्याच्यानंतर CWSNचे तुम्हाला तुमचे काही प्रशिक्षण झालेले आहेत का. त्याच्यानंतर CTET किंवा STET हे क्वालिफाय तुम्ही आहे का, तर येस नो तुम्हाला ते करायचं आहे. हा सर्व डाटा तुमचं भरणं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली अपडेटचं बटन आहे आणि शेवटी बघा हा 3.2.31 whether capable of handling digital device and VC applications, mobile, laptop, smart board, desktop, project, the use of computer to Rescue, assess, store, produce, म्हणजे तुम्ही अध्यापन करत असताना या सर्व गोष्टी तुम्ही हाताळता का किंवा तुम्हाला ते हाताळता येतात का? तर या ठिकाणी यस किंवा नो, तुम्ही जर हाताळत असाल तर यस किंवा तुम्हाला नो करायचा आहे जे असेल ते. आणि हे सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अपडेट करायचं आहे. अपडेट झाल्यानंतर बघा हे तुम्हाला सर्व ग्रीन झालेलं या ठिकाणी दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व शिक्षकांचं जे प्रोफाईल आहे, हे तिन्ही जे टॅब आहेत, जनरल प्रोफाईल, नंतर अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल, नंतर ट्रेनिंग अँड अदर डिटेल, हे सर्व माहिती आपल्याला ती भरायची आहे. आणि ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी रिफ्रेश करायचं आहे. मग ज्याही शिक्षकांचा डाटा या ठिकाणी आपण प्रोफाईल कंप्लीट केलेला आहे. मग या ठिकाणी हे 7 शिक्षकांमधून 2 शिक्षक कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे 5 शिक्षक अजूनही इनकम्प्लीट आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्लिक here for certification आहे, तर हे सर्टिफिकेशन आपल्याला या ठिकाणी ते कंप्लीट करायचे आहे, तेव्हाच आपण आपलं हे जे टीचर मॉडेल आहे हे कंप्लीट होईल. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती समजलेली असेल. मग आपण या ठिकाणी मॅपवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा विथिन वन स्कूल मुख्याध्यापकांची माहिती या ठिकाणी आपण निवडायची आहे, म्हणजे कोणते मुख्याध्यापक आहेत आपण ते निवडलेलं आहे. त्याच्यानंतर असिस्टंट हेड डिटेल्स म्हणजे असिस्टंट हेडमास्टरचा या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे करायचं आहे आणि खाली आपल्याला अपडेट करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला शिक्षकाची जी माहिती आहे, त्यांची जी प्रोफाईल आहे, हे सर्व आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आपणही आपल्या शाळेचं जे टीचर मॉडेल आहे या टीचर मॉडेलमधील शिक्षकांचं जनरल प्रोफाईल आणि सर्व प्रोफाईल आणि इतर माहिती आपल्याला कंप्लीट करायची आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.